नमस्कार, मी प्राध्यापक Navnath Jadhav, Microsun Bioplants India Private Limited या कंपनीच्या वतीनं आपण अनंता शेळके, मुक्काम पोस्ट माळखांबी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या केळीच्या बागेवरती आलोय. तर त्यांना आपल्या मायक्रोसन कंपनीची केळीची रोपं ह्यांना दिली होती, तर त्याचा रिझल्ट त्यांना काय आला हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहे. तर सर्वप्रथम शेळके साहेब, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
मी अनंत वसंत शेळके, राहणार माळखांबी, अं, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुम्ही ही जी मायक्रोसनची रोपं लावली ही कुठल्या महिन्यामध्ये लावली?
हं. साधारणतः ही फेब्रुवारीत लावली होती, अं, आठ फेब्रुवारीला.
आठ फेब्रुवारीची लागवड आहे, बरोबर.
हं, हं, हं.
आता ऑक्टोबरची दोन तारीख आहे.
हो.
ऑक्टोबरच्या दोन तारखेमध्ये आपण परिस्थिती बघतोय की ह्याची वेळ सगळी झालेली आहे.
हं. हो हो
मी तशी फेब्रुवारी महिना म्हणजे हा आड सीझन आहे, उन्हाळा आहे, बरोबर.
हो हो हो.
उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीस ला गेलं होतं.
आणि टेम्परेचर बेचाळीस तेचाळीस असून सुद्धा माझ्या बागेला खूप पाणी कमी असून ह्या म- मी आच्छादन केलं, रोप एक दोन महिने असताना आच्छादन केलं, पाचोट आणून टाकलं होतं, पाणी कमी होतं, माझी दुसरी बाग होती, त्याच्यामुळं त्यातनं मी ही बाग जगवलेली आहे.
हा बर, म्हणजे बाग कशी तर जगली, पाचोटाचं आच्छादन केलं होतं, पाणी एकदम कमी होतं.
हो हो, कमी होतं, खूप पाणी कमी.
अशा अवस्थेमध्ये ट्रेसमध्ये असणारी ही बाग आहे.
हो,
तरी आपण घड बघू शकतो, घडाची फण्यांची संख्या किती याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तेरा ते चौदा पानं पडलेले आहेत एका.
तेरा ते चौदा फण्या आहेत.
हो, मी बाराच पाने ठेवले जातात.
त्याच्यामध्ये किती फण्या ठेवल्यात आपण? बारा फण्या ठेवल्यात, बरोबर. वरच्या फण्यामध्ये केळ्यांची संख्या किती?
वरच्या पाण्यामध्ये केळ्यांची संख्या साधारणतः छत्तीस आहे. हा हो, खालच्या पाणीमध्ये मी नाही मोजली, पण वीस.
छत्तीस पर्यंत केळ आहेत. आणि खालच्या फणीमध्ये एक अठरा ते वीस. आपण मोजू एक मिनिट.
हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजे सोळा ते सतरा, म्हणजे सोळा सतरा पर्यंत खालच्या फणीमध्ये केळ आहेत.
सोळा. हा केळ आहे.
म्हणजे शेतकरी बांधवांना आपण बघू शकतोय की उन्हाळ्यामध्ये अगदी पाण्याला कमी असणारा हा प्लॉट आहे, तरी सुद्धा ह्याला तेरा चौदा फण्या पडलेल्या आहेत. आणि पावसाटाने आच्छादन केलं होतं, इतकं पाणी ह्या शेतकऱ्यांना कमी होतं. आपल्याला सांगण्याचा उद्देश असा आहे की मायक्रोसनचा रिझल्ट हा आपण जर बघितला तर एकदम जबरदस्त येतोय. तर तुम्ही ह्याच्या अगोदर कुठली केळी करायचा आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो?
मी ह्याच्या आधी सगळे व्हरायटीची रोपं लावलेले आहेत. जेन लावले, पुन्हा म- हे जे लावले ते अं, काय ती अं, काय म्हणजे राजनशाही लावलेली आहे.
ओके, राजेश हा
त्यानंतर मी अं, ह्यांची बी रोपं लावली होती ती अं, नाही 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 आपलं जाम जामखेडची काय त्यांची नाव.
किसान, बरं, जामखेड चालली. पण तुम्हाला ह्याचा मायक्रोसनचा रिझल्ट कसा वाटला?
हा, मला जेनपेक्षा मायक्रो मायक्रोसनचा रिझल्ट एक नंबर वाटायला लागला. मी आता सध्या अं, ह्यांची रोपं बुकिंग केली होती जैनची, पण मी जैनच्या रोपाचं दहा हजार रुपये ॲडव्हान्स कट करून मी फक्त ज्या माणसानं मला रोपं दिली ती मी त्यांना कॉन्टॅक्ट करून एक सांगितलं की मला अमुक अमुक तारखेला रोपं पाहिजे, आता पुढल्या महिन्यात मला ती रोपं लावायची.
हा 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 शंभर टक्के.
हो
बघा, म्हणजे तुम्हाला जर ही शेतकरी बांधवांना ही रोपं पाहिजे असतील तर त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस डबल झिरो चाळीस असा माझा मोबाईल नंबर आहे. ह्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कधीही फोन करू शकता की तुम्हाला ती रोपांचं बुकिंग मिळून जाईल. आणि ह्या रिझल्ट तुम्ही समाधानी आहात?
हो, लय म- का- सगळ्यात मोठं का समाधान आहे, बुंदा कमी असून सुद्धा स- केळांची संख्या, फण्याची संख्या सगळ्यात ज्यादा निघलेल्या आहे मायक्रोसनला.
शंभर टक्के समाधानी. सगळ्यात जास्त मायक्रोसनला निघली.
हो, अं, घडाच्या मापानं बुंदा नाही.
बुंदा तसा आपण बघितलं तर इतका म्हणावा असा बुंदा नाहीये नाहीये तरी सुद्धा आपला घड एकदम जबरदस्त निघालाय.
नाही. हो हो हो.
बरोबर. बघा, तुम्हाला तसा रिझल्ट आला तसा इतर शेतकरी बांधवांना रिझल्ट यावं अशी आपण ईश्वरचरणी
आणि माझी बी हीच कृपा आहे की शेतकरी बांधवांना मायक्रोसनची रोपं लावावीत, विश्वास ठेवून लावावीत मी म्हणतोय म्हणून.
लावावीत शंभर टक्के. बघा, जसा तुम्हाला रिझल्ट आला तसा इतर शेतकरी बांधवांना यावा अशी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू. आणि तुम्ही जी आमच्या कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा आभार आहे.
हा, धन्यवाद सर.
धन्यवाद.